एकोणीस वर्षानंतर कल्याणला गेले, सात आठ तास टाइमपास केला. मातोश्रीवर गर्दी कमी झाल्याने कल्याणला भेट दिली. पूर्वी पदाधिकाऱ्यांना वेळ दिला असता तर आता ही वेळ आली नसती. गुरमी असलेले घरंदाज लोकांसोबत राहतात. शिवसेना प्रमुखांनी जात काम कधी विचारलं नाही. त्या सर्वसामान्य लोकांची यांना गरज वाटत नाही. ज्यांच्या जीवावर तुमचा आवाज पोहोचवता त्यांना शूद्र म्हणता, त्यांचा निषेध करतो. तुम्हाला घरंदाज लोक पाहिजे असेल तर घाला शिवसैनिकाला लाता. काळाराम मंदिराचे तुम्ही ट्रस्टी नाही, तुम्ही तिथे कधी गेले नाही आणि राष्ट्रपतींना तुम्ही निमंत्रण देता. त्यांना जेव्हा जायचं तेव्हा जातील. यापेक्षा उद्धव ठाकरे यांनी म्हणायला पाहिजे होते, राम मंदिर सोहळ्याला चला. राष्ट्रपतींना पत्र लिहिले, त्यात ठाकरे शब्द लिहिता येऊ नये हे दुर्दैव आहे. या सगळ्या चुका केल्यामुळे हातातून पक्ष गेला. निवडणूक आयोगात दिलेल्या कागदपत्रात देखील अशा चुका आहेत. ठाकरे यांची पत्रकार परिषद डोंबाऱ्याचा खेळ आहे. त्यांनी आता पाल इकडचे तिकडे घेऊन जाण्याचा खेळ के खेळ आहे. शंकराचार्यांबद्दल नारायण राणे यांनी केलेल्या वक्तव्याचे आम्ही समर्थन करत नाही. पक्ष वाढवण्यासाठी प्रत्येकाने काम करावे, त्या करत असतील त्यांचे स्वागत आहे. त्यांनी काय निर्णय घ्यावा हा त्यांचा प्रश्न आहे. छोट्या पक्षाबद्दल आमचे प्र पक्षाचे प्रमुख नेते ठरवतील. मोठ्या पक्षाची बैठक नंतर सोबत असलेल्यांची चर्चा होईल. आम्हाला सर्व घटक पक्षांची गरज आहे. आम्हाला वेगळा पक्ष काढायची गरज नाही. शिवसेना प्रमुखांचे पक्ष घेऊन जात आहेत, त्यांनीच पक्ष काढावे व फिरावे हे भविष्यवाणी करत आहेत. मात्र त्यांची यात्रा मुंबईला येईपर्यंत त्यांच्यातील कोण आमच्याकडे असेल हे त्यांना माहीत नसेल. सरकार प्रत्येक जाती धर्माचे गांभीर्याने ऐकत आहे.
काल उबाठा गटाचे नेते उद्धव ठाकरे हे कल्याणला एकोणीस वर्षानंतर एका शाखेला भेट द्यायला आले. एकोणीस वर्षानंतर आणि टाइमपास त्यांनी जवळपास सात ते आठ तास तिकडे केला. मातोश्रीमध्ये येणाऱ्यांची संख्या कमी झाल्यामुळे आता लोकात जावं हे कोणीतरी कल्पना किंवा आयडिया त्यांना दिल्यामुळे ते काल कल्याणला गेले. आक्षेप त्याचा नाहीच आहे. जर पूर्वी जर असं जर लोकात मिसळले असते, भेटले असते, आमदारांना भेटले असते, पदाधिकाऱ्यांना जर भेटले असते तर ही अवस्था त्यांची झाली नसती. परंतु कालही ज्या गुरमीमध्ये त्यांनी मुद्दाम गुरमी हा शब्द वापरतोय, घरंदाज लोक च्या बरोबर ते राहतात, घरंदाज लोकांना बोलण्याची त्याला काय म्हणता येईल, त्यांनी बोलावं असं त्यांनी सांगितलं. मला ते कळालं नाही, कारण की आम्ही शिवसेनेमध्ये काम करत असताना शिवसेना प्रमुखांनी कधी आमची जात विचारली नाही.
कधी काय करतो हे विचारलं नाही. आणि म्हणूनच मग तो वडापाव विकणारा असेल, तो रिक्षा चालवणारा असेल, तो बूट पॉलिश करणारा असेल, तो कंपनीतला कामगार असेल, तो फळ विक्रेता असेल, तो आणखी मजुरी काम करणारा माणूस असेल, अशा वेगवेगळ्या थरातले लोक हे शिवसेना प्रमुखावर प्रेम करायचे होते. कदाचित त्या लोकांची आता यांना गरज भासत नसावी, ते घरंदाज नसतीलही. सर्वसामान्य माणूस ज्यांनी शिवसेना वाढण्यासाठी शिवसेना प्रमुखाच्या हाकेला ओ देऊन हा पक्ष वाढवण्यासाठी सर्वस्वी त्याग केलं, अनेकांनी स्वतःचे संसार उद्ध्वस्त केले, परंतु आज त्यांना ज्या पद्धतीने बोललं गेलं, नीचतेने बोललं गेलं की तुम्ही घरंदाज नाहीत. अरे ज्यांच्या जीवावर आज तुम्ही हे तुमचा आवाज लोकांपर्यंत पोहोचवताय त्याला तुम्ही शूद्र म्हणताय, त्याचा मी या ठिकाणी निषेध करतो. तुम्हाला घरंदाज लोक पाहिजेत, मारा त्या शिवसैनिकाला लाथा, घाला त्यांच्या कमरेत लाथा, आम्ही गुलाम आहोत ना. या पद्धतीने बोलणं एखाद्या पक्षाच्या नेत्याला शोभत नाही. दुसरी गोष्ट आहे, त्यांनी राष्ट्रपतीला पत्र लिहिलंय, काळाराम मंदिराच्या दर्शनाला तुम्ही या. राष्ट्रपतीला ज्या काळाराम मंदिरामध्ये आयुष्यात कधी गेले नाही, प्रथमतः हे जात आहेत आणि राष्ट्रपतीला पत्र लिहिलं. शिवसेनाचे जे तुकडे झाले म्हणा किंवा विभाग त्याचे एक पार्टेशन जे झालं त्याला कारणीभूत तुम्ही आहात. मिनिमम कॉमन प्रोग्राम, मग त्याच्यामध्ये काय तर हिंदू हृदय सम्राट म्हणायचं नाही, वंदनीय बाळासाहेब ठाकरे म्हणा. अहो माझ्याकडे एक पत्र आहे, त्यांनी जे राष्ट्रपतीला लिहिलंय, राष्ट्रपतीला ठाकरे नावाचा किती तुम्ही व्यापार केला आणि कसं बदनाम केलंय या पत्रामधून ते दिसून येतं. ठाकरे हा शब्द वाचा एकदा, राष्ट्रपतीला पत्र लिहिताय ना, बाळासाहेब ठाकरेंचा उल्लेख या पत्रामध्ये काय आहे हे एकदा पहा. अरे ज्या ठाकरे कुटुंबाच्या नावावर तुम्ही आज मोठे झालेला आहात, तो ठाकरे शब्दही तुम्हाला लिहिता येऊ नये, याच्यासारखं दुर्दैव मला वाटतं कोणतं नाही.
ज्या शिवसेना ज्या ठाकरे नावाचा दबदबा या महाराष्ट्रात नाही, देशामध्ये नाही, तर जगामध्ये आहे, ते नाव तुम्हाला लिहिता येत नाही. हे तुम्हाला राष्ट्रपतीला पाठवलेले पत्र आहे. आणि म्हणून या सगळ्या चुका तुम्ही वारंवार केलेला आहात, म्हणून पक्ष तुमच्या हातातून गेलेला आहे. निवडणूक आयोगाकडे सुद्धा जे काही पत्र व्यवहार केला ना, त्याच्यातही अशाच सगळ्या मोठ्या मिस्टेक केलेल्या, ब्लंडर मिस्टेक ज्याला म्हणतात, तुम्ही त्या केल्यात म्हणून तुमचा पक्ष तुमच्या हातातून गेला, धनुष्यबाण हातातून गेला. जे तुमच्याकडे कायदे तज्ञ आहेत, जे तुमचे दलाल आहेत, त्यांना एकदा हे पत्र दाखवा आणि ही मिस्टेक का झाली याचं उत्तर मागा. कारण की तुम्ही हे पत्र लिहितच नाहीत ना. अत्यंत विद्वान लोक तुमच्या आजूबाजूला जे आहेत त्यांनीच हे पत्राचा ड्राफ्ट तयार केला असावा, खाली तुम्ही केलेली ही सही आहे. म्हणून आता ठाकरे नाव घेण्याचा तुम्हाला अधिकार, नैतिक अधिकार उरले नाही, हेच या ठिकाणी तुम्हाला सांगायचं. निवडणुकीच्या काळामध्ये अनेक मतदारसंघामध्ये अनेक इच्छुक कार्यकर्ते हे आपलं मत मांडतील, मांडत राहावं, त्याबद्दल विरोध नाही. परंतु आता बावीस तारखेनंतर जी महायुतीच्या नेत्यांची बैठक होणार आहे त्या बैठकीमध्ये कोणते मतदारसंघ कोणाला गेलेत त्याचा निर्णय होईल आणि तो निर्णय झाल्यानंतर त्या मतदारसंघातला असलेला प्रत्येक कार्यकर्ता मोदींना पंतप्रधान बनवायचा या ईर्ष्येपोटी प्रत्येक उमेदवाराला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेल. त्यावेळेला कोणताही वाद होणार नाही.
तुम्ही जसं आता एकत्रित
पण मिलिंद देवरा जागा डोळ्यासमोर ठेवूनच येत आहेत ना, त्यांची जागा तर अंतिमच असेल. तुमच्याकडे येत आहेत. राजीनामाही दिला सकाळी, काल तुम्ही म्हणाले होते लवकरच. ठीक आहे.
मिलिंद देवरा आज शिवसेनेत प्रवेश करतायत, जवळपास दोन वाजता त्यांचा प्रवेश होईल. अनेक नगरसेवक आहेत, अनेक पदाधिकारी आहेत, आज ते प्रवेश करतायत. त्यांच्या उमेदवारीचा निर्णय हे पक्ष प्रमुख आमचे पक्ष नेते एकनाथ शिंदे साहेब घेतील, त्याबद्दल आता कोणतीही चर्चा झालेली नाही. प्रेस घेतायत, हा डोंबाऱ्याचा खेळ, डोंबाऱ्याचा काल कल्याणला एक डोंबाऱ्याचा खेळ झाला, आता वरळीला डोंबाऱ्याचा खेळ. ही पाल अशीच उचला आणि प्रत्येक गावागावामध्ये फिरा, हेच आता तुमचं अस्तित्व आहे. हे या ठिकाणी मला आपल्याला नमूद करून सांगावंसं वाटतं.
आता यांनी जो आयोजन केलेलं आहे नाशिकला, त्यांना राष्ट्रपतींनी बोलवलेलं आहे, त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं राष्ट्रपती?
अहो, हे राष्ट्रपतीला तुम्ही निमंत्रण देणारे कोण? काळाराम मंदिर म्हणजे का तुम्हाला स्वतःची प्रायव्हेट प्रॉपर्टी वाटली काय? राष्ट्रपती देशाच्या, कधी यायचं ते त्यांचा प्रोग्राम ते ठरवतील. तुम्ही काय काळाराम मंदिरचे ट्रस्टी नाहीयेत बोलवायला.
तुम्ही स्वतःच आयुष्यात पहिल्यांदा त्या काळाराम मंदिरामध्ये जात आहे. तुम्ही काय तिथलचे महंत आहात? तुम्हाला तर ट्रस्ट तुमच्या नावावर आहे. तुम्ही कोण आहात? दुसऱ्याच्या घराच्या म्हणजे तिथं बोलवणं तुम्हाला कोणी दिलाय अधिकार? म्हणून हे जे काय आहे फक्त मीडियामध्ये स्टंटबाजी करण्याचा हा प्रकार आहे. आमचा असा एकही कागद दाखवा, हे असा निमंत्रणाचा एकही कागद आमचा दाखवा, मग त्यांना आम्ही पुष्ट देऊ.
काय काल पंतप्रधानांनी आपल्या मुख्यमंत्र्यांच्या समवेत नाशिकला ज्यावेळेस भाषण केलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की रामाच्या मंदिराचं उद्घाटन होतंय, सगळ्यांनी आवर्जून या, दिवे
पद्धत बदलली असतात.
आम्ही आम्ही पण सांगतो, आम्ही आम्ही सुद्धा सांगतोय आम्ही सुद्धा सांगतोय हे हे ऐकून घ्या.
लावा. मग ते थोडेच म्हणते त्यांना कुठून आला
तुम्हाला त्यांची जर बाजू घ्यायची असेल ना उबाठा गटाची तर घेऊ शकता, परंतु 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 तुम्हाला दरवेळा जर त्याची बाजू घ्यायची असेल घ्या घ्या, आमचं काही म्हणणं नाहीये.
असा बाजूचा प्रश्न आहे नाही.
परंतु प्रत्येक नेत्यांनी, उद्धव साहेबांनी पण असं लोकांना आव्हान केलं पाहिजे, राम मंदिराचं उद्घाटन होतंय, चला चला आपण सर्वजण जाऊ. हे म्हणणं कुणालाही बंद म्हणजे थांबवलेलं नाही, बॅन नाही.
अच्छा, ते म्हणत नाही म्हणून तुम्हाला राग आलाय का?
त्याचंच उदाहरण त्याचंच उदाहरण थेट
नाही ना, त्यांच्या त्यांची आम्ही त्यांची आम्ही चिंता करत नाही.
नाही, नाही, राम मंदिराच्या
त्यांनी म्हणावं न म्हणा, ते कसे म्हणतील? काँग्रेसने जेव्हा त्याला विरोध दर्शवलाय तर ते म्हणणार नाही, कारण की यांना युती करायची आहे.
पण मग राष्ट्रपतीला का बोलवलं नाही भाजपने किंवा महंतांनी या सगळ्या?
तो त्यांचा विषय आहे, महंत तो भाजपचा विषय नाही.
वाटत
महंत महंत महंतांनी प्रत्येकाला निमंत्रण दिलंय, कुणी जायचंय. आता राष्ट्रपतीला निमंत्रण दिलं का नाही हे हे ठरवणार कोण? त्यांना माहिती आहे का नाही? तर तिथं काय इनवर्ड आउटवर्ड करायला बसलेत का काय?
नाही दिलं.
अहो त्यांना निमंत्रण गेलंय का नाही हे तुम्ही ठरवणार कोण? राष्ट्रपतीहून कन्फर्मेशन आलंय?
पण शंकराचार्य
पुढचा या याच विषयावरून नारायण राणे शंकराचार्यांनी
शंकराचार्यांनी नकार दिला आहे ना.
त्यांना सुद्धा निमंत्रण केलं नाही किंवा ते म्हणतायत मंदिर अपूर्ण आहे, फक्त स्वतःच्या फायद्यासाठी राजकीय फायदा आहे.
तो त्या नाशिक तो त्या नास तिथलचे जे मंदिराचे ट्रस्टी आहेत किंवा मंदिराचे न्यासाचे जे काही महंत आहे त्यांचा आणि शंकराचार्याचा विषय आहे, त्या वादात आम्ही पडू इच्छित नाही.
नाही, नारायण राणेंनी जे शंकराचार्याबद्दल केलेलं आहे का नाही?
आम्ही नारायण राणे असेल, त्यांनी जो स्टेटमेंट केला असेल त्याच्या त्याच्या त्याला आम्ही सहमती नाही किंवा त्याला आमचा पाठिंबाही नाही.
पण त्याच्या